ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
आमदार रोहित पवार यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर पहा काय म्हणले अजित पवार. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांच्यावर आझाद मैदान पोलीस ठाण्यात सरकारी कामात अडथळा व पोलिसांशी गैरवर्तन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांना या संदर्भात विचारला असता त्यांनी या संदर्भात आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. पहा नेमकं काय म्हणले उपमुख्यमंत्री अजित पवार.
आझाद मैदान पोलीस चौकीमध्ये ना रोहित पवारांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. परवाचा जो व्हिडिओ व्हायरल झाला, पोलीस कर्मचाऱ्यांना त्यांनी जी हुज्जत घातली, हात खाली करून, त्याच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. आमदारांवरती कुणाचाच धाक राहिला नाही सगळ्याच पक्षाचा, असं वाटतंय तुम्हाला?
आमदारांवरती काय?
म्हणजे आमदारांवरती धाक राहिला नाही का, कंट्रोल राहिला नाही का? कारण जे विधानसभेत झालंय त्यावेळी तर हा रोहित पवारांवर जी कलमं लावली अरे रावेची भाषा
आमदारांनी ज्या पद्धतीने वागायला पाहिजे ती जबाबदारी विसरलेत का ते?
मी त्याच्याशी बोलून विचारतो की तू काही विसरला का, आणि तो विसरला असेल तर तसं
परंतु गुन्हा दाखल झाला ना.
अरे बाबा, मला ह्याच्यामधलं काही माहिती नाही. मी खोटं नाही सांगत. परवाची प्रेस झाली माझी मुख्यमंत्र्यांची आणि आमच्या दोन उपमुख्यमंत्र्यांची, ती झाल्यावर मी रातोरात तिथनं निघालो आणि डायरेक्ट मी बारामतीला गेलो. काल मी दिवसभर बारामतीला होतो. आजची ही मिटिंग आम्हाला घेणं क्रमप्राप्त होतं. त्याच्यावर मी दुपारी पर्यंत काही इतर तालुक्यातली कामं सगळी उरकली आणि 4 वाजल्यापासून आल्यापासून इथंच आहे. ते मला तो गुन्हा दाखल झालेला, म्हणजे मी अक्षरशः आज तर पहाटे 4ला उठून 5ला कामाला लागलो. त्याच्यावर मी काही टीव्ही बघितलेलं नाही, पण तुम्ही सांगताय ही गोष्ट नक्कीच खरी असेल असं गृहीत धरून मी त्याबद्दलची माहिती घेतो. पण सगळ्यांनीच आम्ही कोणी लोकप्रतिनिधी असला, तो सत्ताधारी पक्षाचा असो किंवा विरोधी पक्षाचा असो, बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलेले, जी घटना दिलेली, जे कायदे केलेले, त्याचा जरी कोणी 5 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असेल, 25, 26, 30 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असेल किंवा राज्याचं प्रतिनिधित्व करत असेल, तर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचं भान ठेवून, मी नेहमीच लोकांना सांगत असतो की बाबा सुसंस्कृत महाराष्ट्राची जी काही परंपरा, शिकवण हे आपल्याला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलेली आहे, ती नुसती ऐकायची नाही, तर ती कृतीमध्ये पण आणण्याचा प्रयत्न हा प्रत्येकाने केला पाहिजे. कधी कधी लोक चुकीचं वागतात आणि मग त्याच्यातनं ते जर लोकप्रतिनिधी असतील तर सगळ्याच लोकप्रतिनिधींना नावं ठेवली जातात किंवा बाबा बघा हे लोकप्रतिनिधी असेच आहेत, हे स्वतःला फार शाणे समजायला लागलेले आहेत, त्यांना कायदा म्हणजे यांना काहीच वाटत नाही, अशा प्रकारच्या गोष्टी पत्रकार मित्र पण बोलू शकतात आणि सर्वसामान्य नागरिक पण बोलू शकतात.
तो त्यांचा अधिकार आहे आणि त्याच्यामुळं हे आम्ही माझ्यासहित कुणी करता कामा नये, भान ठेवून तारतम्य ठेवून वागलं पाहिजे. धन्यवाद.
विधानभवन येथे झालेल्या राड्यानंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी पोलीस ठाण्यात येऊन आक्रमकपणा दाखवला. यानंतर त्यांच्यावर सरकारी कामात अडथळा व पोलिसांशी गैरवर्तन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विचारलं असता त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.